एकदम परफेक्ट असा चिवडा कसा बनवायचा ते आपण या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर मनीषा रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला तर मग आजच्या आपण रेसिपीला स्टार्ट करूया. तर त्यासाठी मी येथे जाड पोहे घेतलेले आहेत. तर हे पोहे इथे मी 1.5 किलो घेतलेले आहेत. त्यासाठी मी येथे तेल गरम करून घेतलेलं आहे कढईवरती. आपल्याला हे पोहे थोडे थोडे करून आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहेत. तर हे पोहे आपण असे सर्व पोहे इथे तळून घ्यायचे आहेत. छान असे फुलून मस्तपैकी फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, पोहे छान असे आपण इथे तळून घेतलेले आहेत. खूप छान आता पूर्ण आपण पोहे हे तळून झालेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता किती खरपूस असे आपले पोहे तळून झालेले आहेत. आता या कढईमध्ये आपल्याला पाव किलो शेंगदाणे आहेत. शेंगदाणे आपण फ्राय करून घेणार आहोत. शेंगदाणे व्यवस्थित आपल्याला खरपूस असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर हे शेंगदाणे इथे फ्राय झालेले आहेत फ्रेंड्स. तर आता हे शेंगदाणे आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. तर हे पायाचे टपरा आलादी आलेले आहेत. खूप छान असे शेंगदाणे फ्राय झालेले आहेत. यामध्ये आता आपल्याला पाव किलो खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याचे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. खोबरं हे थोडंसं कलर चेंज झाला की काढून घ्यायचं आहे आपल्याला. आता त्याच तेलामध्ये मी काजू पण येथे फ्राय करून घेत आहे. काजू पण आपण येथे फ्राय करून घेतलेले आहेत. काजू काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आता हे पाव किलो डाळवा आहे, फुटाण्याची डाळ. तर हे छान असे आपल्याला फ्राय झाली. त्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर मी दुसरं तेल न वापरता तळून घेतलेलं चिवड्याचं तेल ते मी वापरलेलं आहे. तर आता आपल्याला याला तडका देण्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे, तडका पॅन. त्यामध्ये मी 2 ते 2 माप तेल टाकलेलं आहे. आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहेत 2 चमच मोठे. याला छान असं आता यामध्ये लसूण टाकलेला आहे मी, जाडसर असं ठेसून घ्यायचा लसूण आणि याला छान असा आपल्याला लसूण थोडा फ्राय करून घ्यायचा आहे. यामध्ये भरपूर सारा कढीपत्ता टाकून घ्यायचा आपल्याला.
तर येथे आपला तडका छान असा तयार आहे. आता हे तडका आपण तयार केलेला या चिवड्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपल्याला यामध्ये 1 चम्मच हळद टाकलेली आहे, 1 चम्मच धने पावडर, यामध्ये 2 चम्मच लाल तिखट टाकून घ्यायचं, 1 चम्मच मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं, पुन्हा 1 चम्मच मी टाकून घेतलेला आहे आणि पुन्हा कलरची मिरची टाकलेली आहे मी 2 चम्मच. ते चिवडा मसाला आहे माझ्याकडे, ते मी पूर्ण एक पॅकेट यामध्ये टाकून दिलेलं आहे. आता आपण हे वरतून काजू टाकून घ्यायची, खोबरं टाकून घेणार आहोत, शेंगदाणे, याला छान असं आता मिक्स करून घ्यायचं आपल्याला. पूर्ण असा चिवडा आपल्याला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. हे पहा, तेलकट अजिबात झालेला नाही. वरतून हे डाळवं टाकून घ्यायचं आहे, पुन्हा याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पाहिजे खूप छान असा आपला चिवडा परफेक्ट एकदम मार्केटसारखा चिवडा आपला इथे घरी बनवून तयार झालेला आहे. महिनाभर टिकेल असा हवाबंद डब्यात त्याला पॅक करून तुम्ही ठेवू शकता. अगदी खरपूस असा खमंग चिवडा झालेला आहे. हे पहा, मी दाखवित आहे ते तुम्हाला. आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा फ्रेंड्स. तर हे पहा इथे, जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.